आपल्याला काय करायचं, इथून पकडायचं आणि सरळ खाली असं गोट्यापर्यंत माप नाही घ्यायचं. कुठपर्यंत घ्यायचं, जमिनीवरती टेकवायचं खाली अंगठ्याच्या समोर, पाय जवळ घेऊन, पाय जवळ घेऊन उभं राहायला सांगायचं सरळ असं. आणि आपल्याला काय करायचं, इथे पकडलं की सरळ आपल्याला इथे खाली टेकवायचं. आता इथून जर मी पकडलं खाली टेकवलं तर बरोबर 24 इंच माप येते. किती येते? 24 इंच उंची.
24 इंच.
ठीक आहे. इथून जर पकडलं तर बरोबर इथे खाली टेकवलं तर 24 येत आहे. तसं थोडंसं मी वरती पकडली साडी, ठीक आहे, जास्त खाली नाही पकडली, थोडीशी वरती पकडली तर मी 24 इंच उंची ठेवणार आहे साडीची. किती इंच? 24 इंच. मोठ्या माणसांचे सुद्धा माप असेच घ्यायचे. त्यानंतर आपल्याला गुडघ्यापर्यंत माप घ्यायचं. काय करायचं? गुडघ्यापर्यंत. आता लहान मुलींचं पॅन्ट शिवून साडी शिवली जाते. ब्राह्मणी पॅटर्न जसं मी तुम्हाला शिकवलं, काष्ट्यावरलं लहान मुलींना कुठं तुम्हाला भेटणार पण नाही कुठल्या दुकानामध्ये आणि कोणी शिवत पण नाही. सगळे लहान मुलांची साडी कशी शिवतात, आधी पॅन्ट शिवतात आणि त्याला काट लावतात. ठीक आहे, पण आपण हिला प्रॉपर काष्टा शिवूया दोन्ही पायाच्या मधून. जसं मोठ्या माणसांचं मी शिकवलं त्या पद्धतीने आपण काष्टा शिवूया हिला. मग त्यासाठी पण आपल्याला गुडघ्यापर्यंतच माप घ्यायचं. आता हिचं गुडघ्यापर्यंत माप किती येते? फक्त 12 येते, आपण 15 ठेवूया. किती माप किती आहे?
15.
15 इंच. ठीक आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, इथे सीटचं माप घ्यायचंय. सीटचं माप किती आहे इथे? 23.5 इंच आहे. किती?
23.5.
23.5. एवढे तीनच माप सगळ्यांसाठी लागतात, मोठ्यांसाठी लहानांसाठी. लहान मुलींना तशा साड्या शिवत नाही, पण आपण तुम्हाला समजण्यासाठी आपण तसं शिवणार आहे. ठीक आहे. काय म्हणला ताई?
हो हो.
सीटचं माप गोलच घ्यायचं ना, तर तिरपणीच घ्यायचं ना?
नाही नाही, गोलच घ्यायचं. सीटचं माप बरोबर सीटवरतीच घ्यायचं. ठीक आहे. आणि मी ज्या आता तुम्ही गौरीसाठी जरी साडी शिवली ना, मी जसं माप घेते ना तसंच माप ठेवा आणि अंदाजे ठेवलं तरी चालेल. ठीक आहे. एखाद्या मुलीच्या मापाप्रमाणे ठेवलं, कारण त्याच्यात लूज टाईट झालं थोडंफार तर चालतं. राजलक्ष्मी पॅटर्नची आपण पायजामा शिवून शिवणार आहे, पण आता हे जे पॅटर्न आहे मी प्रॉपर तुम्हाला ब्राह्मणी काष्टा शिवून दाखवणार आहे. ठीक आहे. त्याचप्रमाणे आपण पुढे शिवणार आहे. ज्योतिताई, तुम्हाला माप घ्यायचं कळालं का? ज्योती पवार ताई
दादा, लहान मुलींचं सहावारीमध्ये किती उंचीपर्यंत बसते सहावारीमध्ये?
सांगतो मी ते. आता आपण सगळं कुठली साडी किती वयापर्यंत बसते ते सांगतो. आता हिच्यासाठी मी 6 वार साडीच घेतलेली आहे. ठीक आहे. हिच्यासाठी काय केलंय, 6 वार साडीच घेतलेली आहे. मग आता माप घ्यायचं कळालं सर्वांना? मोठ्या माणसाचं सुद्धा कसं माप घ्यायचं?
हो दादा.
ठीक आहे.